मी डॉक्टर अनिरुद्ध मंडलिक, संस्कृत विभाग प्रमुख, संगमनेर महाविद्यालय. आपण आज लघुसिद्धान्तकौमुदी हा जो ग्रंथ आहे श्रीमद वरदराजाचार्य यांचा, यातील संधी प्रकरणासंदर्भात काही चर्चा करणार आहोत. संधीमध्ये साधारण तीन प्रकार आपण पाहतो. तत्पूर्वी संधी म्हणजे काय आपण ते पाहू. संधी अर्थात दोन वर्ण जेव्हा एकत्रित येतात तेव्हा त्याला आपण संधी असं म्हणतो. त्यामध्ये अचसंधी, हलसंधी आणि विसर्गसंधी असे तीन प्रकार मुख्यत्वे आपण पाहतो. अचसंधी म्हणजे जेव्हा संधी होतो तेव्हा स्वरांवरती प्रक्रिया होते. आपण त्याबद्दल विचार प्रथम करू. अचसंधीमध्ये काही प्रकार जे येतात ते आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये मुख्यत्वे पहिल्यांदा आपण जे काही प्रकार आहेत ते पाहत असताना त्याला उपयुक्त असणाऱ्या काही गोष्टींचा विचार पहिल्यांदा करूया. जसं यामध्ये जर आपण बघितलं तर साधारण आपल्याला उच्चारस्थानांची ओळख ही असणं अत्यंत गरजेचं आहे. उच्चारस्थानं सामान्यपणे कुठली आहेत जी आपल्याला वर्णोच्चार करण्याच्या दृष्टीनं गरजेची पडतात? त्यामध्ये कंठ अर्थात कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ आणि नासिका, उर अशा प्रकारची उच्चारस्थानं जी आहेत त्याच्या ठिकाणावरनं उच्चार वर्ण उच्चारित होत असतात. त्यापैकी जे वर्ण कंठ स्थानातून उच्चारित होतात त्याला आपण कंठव्य असं म्हणतो किंवा कंठ्यवर्ण म्हणतो. तालव्य, मूर्धन्य, दंत्य, ओष्ठ्य किंवा कंठतालव्य, नासिक्य अशा प्रकारच्या उच्चारस्थानांवरून जेव्हा जे वर्ण उच्चारित होतात तेव्हा त्यांना या प्रकारची संज्ञा जी येते ती आपण देत असतो. याचा उपयोग सामान्यपणे संधी होत असताना आपल्याला विचारात घेता येणं शक्य आहे. तत्पूर्वी स्वरसंधी बघत असताना आपल्याला स्वरांची ओळख, जी स्वरांची ओळख आहे ती होणं गरजेचं आहे. जसं स्वर म्हणजे काय, तर ज्या वर्णांचा उच्चार करत असताना ते स्वतंत्रपणे उच्चारले जातात त्यांची संख्या ही तेरा अशी सांगितली जाते संस्कृतमध्ये. जसे अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ल, ए, ओ, ऐ, औ हे साधारणपणे ऱ्हस्व आणि दीर्घ स्वर आहेत. यामध्ये तिसरा अजून एक प्रकार जो होतो तो म्हणजे प्लुत प्रकार आहे. तो अतिदीर्घ यानं तो ओळखला जातो. तो स्वर जो आहे तो वैकल्पिक स्वर आहे आणि म्हणून साधारणपणे आपण तेरा स्वर जे आहेत तर ते या ठिकाणी सांगतो.
आता हे स्वर जे आहेत या व्यतिरिक्त साधारण आपण एक व्यंजनांचा पण परिचय करून घेऊया. तसं बघितलं तर स्वरसंधींमध्ये व्यंजनांची फारशी आवश्यकता पडत नाही, पण त्याचा परिचय असणं गरजेचं आहे, कारण व्यंजनसंधीमध्ये या वर्णांचा उच्चार होणं अत्यंत आवश्यक आहे. व्यंजनं ही जी आहेत ही स्वरांच्या साह्यानं अर्थात दुसऱ्या वर्णांच्या साह्यानं उच्चारली जाणारी असतात, म्हणून ती स्वतंत्र नसतात. यामध्ये तेहतीस वर्ण आलेले आहेत, तेहतीस व्यंजनं आहेत, त्याचे वर्ग या ठिकाणी केलेले आहेत. त्या वर्गांना कु, चु, टू, तु, पु अशी संज्ञा जी आहे तर ती केली जाते. क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग, प वर्ग असे पाच वर्ग आणि उरलेले जे वर्ण आहेत असे आठ हे स्वतंत्रपणे आहेत, जे अवर्गीय व्यंजन म्हणून ओळखले जातात. प्रत्येक वर्गामध्ये पाच वर्ण येतात आणि त्यामध्ये शेवटचा जो वर्ण असतो त्याला अनुनासिक म्हणतो आपण. अनुनासिक म्हणण्याचा उद्देश असा आहे की ज्या वर्णांचा उच्चार मुखासोबत नाकानंही केला जातो. म्हणून असे एकूण तेहतीस वर्ण व्यंजनं ही आपल्या संस्कृत भाषेच्या दृष्टीनं महत्त्वाची या ठिकाणी आहेत आणि तेरा स्वर असे शेहेचाळीस वर्ण जी आहेत तर ती अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी आहेत. आता हे पाहत असताना आपल्याला काही प्रकार जे आहेत संधींमध्ये कसे होऊ शकतात, कसे बदल होतात याचा सामान्य परिचय इथे दिलेला आहे. पण पुढे आपण पाणिनींनी अर्थात लघुसिद्धांत कौमुदीमध्ये पाणिनींच्या अष्टाध्यायी ग्रंथाच्या आधारे जे स्पष्टीकरण केलेली आहेत सूत्रांच्या माध्यमातून, ती सूत्र आपण पुढे बघणार आहोत आणि त्या सूत्रांच्या माध्यमातून आपण ते नियम पण बघणार आहोत. यामध्ये साधारणपणे अयादी संधी, मग ते करत असताना कसा बदल होतो, अयादी म्हणजे काय, तो बदल कसा होतो किंवा कोणत्या वर्णाचा कसा बदल होतो, हे करत असताना संस्कृतमध्ये एक फार महत्त्वाचा उद्देश आहे पहा की कोणतीही गोष्ट ही अशुद्ध उच्चारली गेली नाही पाहिजे आणि त्यानुसार कोणत्याही उच्चारामध्ये समतोल जो आहे तो साधणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणून स्वरांचा आणि व्यंजनांचा परिचय हा आपल्याला होणं अत्यंत आवश्यक आहे. आता आपण संधी प्रकारांकडे वळूया. अर्थात अच संधी, अच अर्थातच अच ही संज्ञा आहे. अच ही संज्ञा आपण स्वरांसाठी देत असतो. स्वरांसाठी केलेली जी संज्ञा आहे ती का केलेली आहे तर माहेश्वर सूत्र जी आहेत त्या सूत्रांमध्ये पहिली चार जी काही असणारी सूत्र आहेत ती स्वरांची आहेत. ऐ उण ऋ ऋक एओंग अयौच यामध्ये संपूर्ण स्वर येतात आणि म्हणून त्याला आपण अच असं या ठिकाणी संज्ञा देतो. मग ही अच संज्ञा केल्यानंतर त्याच्या आधारे होणारा हा संधी आहे तो कसा आहे तो पाहत असताना आपण लक्षात घेऊया की सामान्यपणे मुख्यत्वे पाच संधीचे प्रकार अच संधीचे सांगितले जातात आणि तीन जे प्रकार आहेत तर ते या ठिकाणी अपवादात्मक येतात. म्हणून असे आठ प्रकार सामान्यपणे होतात. ते प्रकार कुठले आहेत तर आपण साधारणपणे बघू शकू, त्यानुसार आपण एक एक सूत्र बघणारच आहोत, पण आधी आधी प्रकार लक्षात घेऊया. ते प्रकार कुठले तर अर्थात पहिला प्रकार आहे यणसंधी, नंतर अयादि चतुष्टय संधी, त्यानंतर येणार आहे गुणसंधी किंवा त्याबरोबरच वृद्धिसंधी, त्यानंतर सवर्ण दीर्घ संधी. हे पाच संधी मुख्यत्वे असतात. या संधींना अपवाद म्हणून तीन प्रकार येतात. त्यामध्ये तीन प्रकार असे, एक म्हणजे पररूप संधी किंवा त्यासोबतच पूर्वरूप संधी आणि प्रकृती भावसंधी, असे तीन प्रकार जे आहेत तर ते या ठिकाणी येतात. मग या प्रकारांचा आपण विचार थोडक्यात या ठिकाणी करूया. जसं पहिल्यांदा आपण बघूया की आता हा जो प्रकार आहे हा यणसंधी म्हणून ओळखला जातो. आता यणसंधी असं का म्हणायचं याला, कारण वर्णांमध्ये जो बदल होतो हा जो बदल आहे तो या ठिकाणी या प्रकारचा होताना आपल्याला दिसणार आहे. मग हा जो बदल आहे तो कसा आहे तर लक्षात येईल आपल्याला की ई या वर्णाच्या जागी होणारा जो बदल आहे तो य आहे, किंवा त्यासोबतच या ठिकाणी येणारा जो काही ब प्रकार आहे तो म्हणजे किंवा आदेश जो आहे तो तो या प्रकारचा आहे. आणि म्हणून हा जो बदल होतो तो बदल हा या प्रत्याहारामध्ये येतो. आता पहिल्यांदा प्रत्याहार म्हणजे काय हे आपण पूर्वी शिकलेलो असतो, पण प्रत्याहार म्हणजे काय की ज्या ठिकाणी वर्णांचा संक्षेप सांगितलेला आहे जो माहेश्वर सूत्रांच्या आधारे केला जातो. तर त्यानुसार माहेश्वर सूत्र एकदा लक्षात आली की हे प्रत्याहार लक्षात येणं आपल्याला सहज शक्य असतं. आणि म्हणून हा जो बदल होत असतो तो बदल हा या पद्धतीनं होतो आणि म्हणून जो बदल ज्या प्रत्याहाराच्या आधारे होणार आहे त्यानुसार त्याच्या संधीचा प्रकार सामान्यपणे आपल्याला इथे दिसून येतो. आता हा यणसंधी कसा होणार आहे तर जसं <coughs> ई उ ऋ ऋ हे वर्ण इक या प्रत्याहारामध्ये येतात. जर अयुण ऋ ऋक एवं अयौच या प्रकारे आपण जर बघितलं तर इक हा जो प्रत्याहार माहेश्वर सूत्रापासून तयार होतो त्यामध्ये इक प्रत्याहारातील ई उ ऋ ऋ हे जे स्वर आहेत हे स्वर या ठिकाणी येतात. नियम काय सांगतो तर सूत्राचा नियम असा आहे, सूत्र आहे इको यणची, या सूत्रामध्ये इक यण अची असे तीन प्रत्याहार दिसतात. इक या प्रत्याहारातील वर्णांच्या पुढे जेव्हा कोणताही स्वर जेव्हा येतो तेव्हा या ठिकाणी त्या इक प्रत्याहारातील वर्णाच्या जागी यण असा आदेश करायचा आहे. मग हा आदेश करायचा आहे तर तो केव्हा होतो तो सांगितलंय, जसं अच पुढे असताना, अच म्हणजे स्वर, पण तो स्वर कसा असला पाहिजे तर तो असवर्ण असला पाहिजे, म्हणजे समान वर्ण एकमेकांच्या समोर येणं अपेक्षित नाहीये, हा असवर्ण आला पाहिजे. सवर्ण ही संज्ञा आपण संज्ञा प्रकरणांमध्ये आपण बघितलेली असते, तुल्यास्य प्रयत्नम सवर्णम या सूत्रानुसार. तर तसं या सूत्रानुसार या ठिकाणी हा यणसंधी सांगितला. मग परत सामान्यपणे नियम काय तर ई उ ऋ ऋ ह्या स्वरांच्या पुढे जर असवर्ण स्वर येत असेल तर त्या ठिकाणी अनुक्रमे ई उ ऋ ऋ यांच्या जागी य व र ल असे आदेश जे आहेत अर्थात ते बदल होणं आवश्यक आहे. जसं एक उदाहरण आपण या ठिकाणी बघूया, यदि अधिक अपि असं एक उदाहरण आहे.
आता यदि अधिक अपीमध्ये जर आपण पाहिलं तर इथे द मध्ये ई हा ऱ्हस्व ई आलेला दिसतो आपल्याला. हा ई इक या प्रत्याहारातील आहे. तसंच अपीमध्ये येणारा अ हा अच अर्थात स्वर आलेला आहे आणि तो असवर्ण आहे, कारण ईचा अ हा सवर्ण नाही आणि त्यामुळे ह्या ईच्या जागी पुढे स्वर आलेला असल्यामुळे जो काही बदल होतो, आदेश होतो, तो म्हणजे य होतो. आता ई उ ऋ ऋ यांच्या जागी यवरल हे अनुक्रमेच बदल घेणं अपेक्षित आहे. ईच्या जागी व किंवा र किंवा ल असे बदल घेणं अपेक्षित नाही. त्याचं कारण असं आहे की कारण या चार वर्णांपैकी ह्या चार वर्णांमधील त्याचे त्याचे वर्ण हे जवळचे वर्ण आहेत. ईचा जवळचा वर्ण य होतो उच्चार स्थानानुसार, ऊचा व होतो, ऋचा र होतो आणि लचा ल होतो आणि म्हणून हा बदल होताना दिसतो आपल्याला. म्हणून ई अधिक अ मध्ये आपण जर बघितला तर य झालेला दिसेल, इथे कुठलाही व र ल असा बदल दिसणार नाहीये आणि म्हणून यद्यपि असा जो संधी आहे तर तो या ठिकाणी होतो. काही उदाहरणं या ठिकाणी आपण पाहू शकू. जसं उदाहरणार्थ मधु अधिक अरिही, धूमध्ये उ येतो, अरिही मधला अ आला, त्यामध्ये ऊचा व झाला, त्यामुळे ध आणि व इथे संयोग जो आहे तो झाला आणि पुढचा अ जो आहे तो व मध्ये गेला, मध्वरीही असा संधी आपल्याला दिसणार आहे. तसंच मातृ अधिक आज्ञा याही ठिकाणी आपण जर बघितलं तर हा ऋ स्वर या ठिकाणी दिसतो आपल्याला. आज्ञा हा मधील आ हा स्वर पुढे दिसतो, म्हणून हा एक प्रत्याहारातील वर्ण आहे आणि हा जो आहे तो अच प्रत्याहारातील वर्ण आहे आणि म्हणून या ऋच्या जागी र असा बदल आपल्याला या ठिकाणी वरील बदलानुसार लक्षात घ्यायचा आहे आणि तो त अधिक र वर त्र झाला आणि आज्ञामधील आ जो आहे असा मिळून मात्राज्ञा असा संधी आपल्याला दिसणार आहे. तसंच ल अधिक आकृतीमध्ये लाकृतीही असा पण संधी आपण पाहू शकतो किंवा पितृ अधिक अनुमतीही मध्ये पितृ अनुमतीही हाही संधी आपण बघू शकतो. आता ही साधारण प्रक्रिया कशी चालते तर या प्रकारची आहे. जसं उदाहरणार्थ सुधी अधिक उपास्यः असं उदाहरण आहे. तर सुधी अधिक उपास्यमध्ये धीमध्ये येणारा ई हा दीर्घ आहे. आता दीर्घ हा इकमध्ये कसा येतो तर ह्या ऱ्हस्व ईचाच तो ई सवर्ण आहे, त्यामुळे तो इक प्रत्याहारातला वर्ण आहे हे आपण लक्षात घ्यायचं. तसंच उपास्यामध्ये येणारा उ जो आहे तर तो सुद्धा असवर्ण अच या ठिकाणी आलेला आहे, कारण उ हा ईचा सवर्ण ठरत नाही नियमानुसार आणि त्यानुसार ई मधील ई म्हणजे ई हा एक प्रत्याहारातील वर्ण आहे, त्याच्या जागी आपल्याला काय करायचं आहे, हा बदल जो आहे तर तो या ठिकाणी करावयाचा आहे. तो कोणता बदल सुचवलेला आहे सूत्राने इको यणची या सूत्रानुसार, तर तो बदल हा सुचवला आहे या ठिकाणी यण असा आदेश करायला सांगितलेला आहे आणि हा यण आदेश करायचा तेव्हा हे चार आदेश या ठिकाणी होत आहेत.
म्हणजे ईच्या जागी य व रलपैकी एक वर्ण घ्यायचा आहे. तो नेमका कोणता घ्यायचा, तर तो यच घ्यायचा आहे. आणि तो य घ्यायचा तो का, तर एक सूत्र येतं स्थानेंतर तमः असं एक सूत्र येतं. हे सूत्र काय सांगतं, जेव्हा एका वर्णाच्या जागी अनेक आदेश होण्याची वेळ येते तेव्हा त्या स्थानीच्या जागी किंवा त्या वर्णाच्या जागी त्याच्या अत्यंत जवळचा वर्ण घ्यावा. आणि म्हणून या ठिकाणी हा ई उरुतील म्हणजे एक प्रत्याहारातील ई वर्ण इथे असताना य हा बदल आपण या ठिकाणी घेतला, म्हणून सुधमधील ईच्या जागी य हा बदल झाला. आणि उपास्यामधील उ जो आहे तर तो या ठिकाणी पुढे येतो, तो असवर्ण, आणि म्हणून ध अधिक य आणि उ जो आहे तर तो य हा व्यंजनामध्ये मध्ये जातोय, म्हणून यू हा या ठिकाणी आपल्याला होताना दिसतो. आणि सर्व संपूर्ण जर एकत्र सं शब्द केले तर आपल्या लक्षात येतील की सुद्ध्युपास्यः असं उत्तर जे आहे तर ते आपल्याला या ठिकाणी दिसतं. हा बदल जो आहे तो यण बदल आहे, यण आदेश आहे, म्हणून हा संधी प्रकार जो आहे तो तो यण संधी असा प्रकार या ठिकाणी आहे. आता हा झाला यण संधी, म्हणजे पाच प्रकारांपैकी पहिला प्रकार झाला. आपण एक सामान्यपणे तोंड ओळख या सगळ्या संधींची करून घेतो आहोत. अर्थात अनेक सूत्र आणि अनेक उदाहरणं या ठिकाणी घेणं शक्य आहे, पण आपल्याला सामान्य ओळख ही या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आता यानंतर दुसरा जो प्रकार येतो संधीमध्ये, अचसंधीमध्ये, तो म्हणजे अयादि संधी आहे. अयादि संधी असा का, कारण अय आदी, आदीमध्ये य अय बरोबरच अ आय आव असे जे काही बदल आहेत ते वर्णांचे होताना दिसतात. आता हा नियम कोणत्या सूत्राने सांगितला आहे, तर तो नियम आहे एच ओ यवा या वहा या सूत्रानुसार. एच अ एच हा अय अव अय अव आय आव आवहा असा विग्रह जर बघितला तर एच हा अय अव आय आवहा असा हा सूत्राचा विग्रह होतो. म्हणजेच यात नियम काय सांगतो, एचच्या जागी किंवा एचचा अय अ आय आव असा अनुक्रमे बदल झाला पाहिजे. म्हणजे ए ओ आय औ हे एच प्रत्याहारातील वर्ण आहे, तिथे तुमच्या लक्षात येत असेल एच मध्ये. आणि पुढचा नियम काय सांगतो, म्हणजे एकूण नियम काय सांगतो की एच क्रमात अय अ आय आव एते स्युः अचि. अची हा शब्द इथे परत आला, म्हणजे अच प्रत्याहारातील वर्ण जेव्हा पुढे येतो त्यावेळी त्या ठिकाणी एच प्रत्याहारातील वर्णांच्या जागी अनुक्रमे अय अ आय आव असे बदल होणं आवश्यक आहे. अर्थात हे बदल क्रमानेच घ्यावेत हे सांगण्यासाठी सुद्धा पाणिनी एक सू सूत्र देतात, यथासंख्यम अनुदेश समानम असं सूत्र त्या ठिकाणी देतात. त्यानुसार एचा अय, ओचा अ, ऐ ऐचा आय, औचा आव असा बदल या ठिकाणी होतो. जसं हरे अधिक ए हा जर आपण संधी बघितला तर हरमध्ये ए येतो, त्यासोबतच पुढे आपल्याला काय सांगितलं आहे, अच सांगितलेलं आहे.
हा जो अच मधले ए आहे, ए अधिक ए हा जो संधी आहे हा या ठिकाणी अयादी संधी म्हणून सांगितलेला आहे, कारण हे आदेश होत आहेत म्हणून त्याचं नाव अयादी आहे. मग हा इथे ए जो होता त्याचा बदल आपण या ठिकाणी अय केला, मग तो अय बदल झाल्यामुळे त्या तो जो य होता तो हलंत आहे आणि हलंत असल्यामुळे अर्थात अर्धा आहे तो व्यंजन आहे आणि म्हणून त्यामध्ये पुढे येणारा ए जो आहे तर तो त्यामध्ये समावेशित होतो आणि त्यानुसार हरये असं उत्तर हे आपल्याला या ठिकाणी होताना दिसतं. जसं काही उदाहरण या ठिकाणी परत बघूया आपण. विष्णू अधिक ए बरोबर ओ मधला विष्णूमधला ओ आणि पुढे येणारा ए, यामध्ये ओ जो आहे त्याचा आपण जर बघितला क्रमानुसार तो ओचा अव होताना आपल्याला दिसणार आहे आणि तो अव जो झाला त्यानुसार विष्ण व असं झालं, व हलंत होता आणि मध्ये ए जो आहे तर तो त्यामध्ये जातो, त्यानुसार विष्णवे असा संधी आपल्याला होताना दिसेल. तसंच नै अधिक अकाहा यामध्ये सुद्धा ऐ हा स्वर या ठिकाणी आहे, पुढे स्वर दिसतो, अच दिसतो, म्हणजे याचा अर्थ काय झाला की ऐ जो आहे तर त्याचा आय हा बदल इथे तुमच्या लक्षात येतोय. सगळे या ठिकाणी जे काही खुणा केलेल्या आहेत <coughs> त्यानुसार इथे जे बदल आहेत तर ते आपल्याला दिसतात आणि त्यानुसार नैमधील ऐचा आय झाला म्हणून शब्द तयार झाला नायकः. तसंच पौ अधिक कहा यामध्ये सुद्धा आपण पावकः असा संधी जो आहे तर तो या ठिकाणी पाहतो. आणि यानुसार एक उदाहरण आपण परत स्पष्ट करूया <coughs> जे आपण आत्ता बघितलं होतं मागच्या ह्याच्यात. विष्णू अधिक ए ही प्रक्रिया लक्षात घेतली की आपल्याला सूत्र सहजपणे समजायला सोपं जातं. जसं विष्णूमध्ये आपण जर हा विष्णूमधला न मधून ओ बाजूला काढला, नो मधून, आणि ओ या ठिकाणी झाला बाहेर आला, पुढे ए हे वर्ण या ठिकाणी दिसतो आपल्याला, ज्याला आपण अच म्हटलेला आहे, अर्थात असवर्ण आहे तो, कोणताही असला तरी चालतो, नियमानुसार इथे कुठलाही वर्ण असेल तरी स्वर असला तरी चालणार आहे. ए ओ I औ हे एच प्रत्याहारामध्ये येणारे वर्ण आहेत. त्यानंतर ह्याच्या जागी ओच्या जागी अनुक्रमे आपण जे काही बदल होणार आहेत ते आत्ता मागच्या ह्याच्यात आपण बघितले ऐ अ आय औ, त्यानुसार ओच्या जागी अव हा बदल होतो. अव हा बदल सांगणारं सूत्र जे आहे पाणिनींचं ते म्हणजे एच ओ यवा या वहा, आणि त्यानुसार जर आपण पाहिलं तर इथे हा जो बदल का घेतला क्रमानुसार, तर ह्या सूत्रानुसार नियम सांगितला जातो यथासंख्यम अनुदेशः समानम, म्हणजे जर बदल होणाऱ्या वर्णांची संख्या आणि आदेशांची संख्या जर समान असेल तर ते आदेश ते बदल हे अनुक्रमे घ्यावेत जशी संख्या आहे त्यानुसार, म्हणून हे सूत्र इथे येतं. आणि म्हणून विष्णू अधिक अव बरोबर ए, आणि म्हणून संधी होतो विष्णवे. तर हे जर आपण बघितलं तर यामध्ये अय इत्यादी बदल होताना दिसत आहेत, म्हणून याला दुसरा प्रकार आपण स्वरसंधीमध्ये बघूयात, तो म्हणजे अयादी संधी किंवा अयादी चतुष्टय संधी, कारण चार बदल हे यामध्ये आपल्याला दिसत आहेत.
हे झाले दोन प्रकार घेतला. उर्वरित जे काही अजून पाच प्रकार आपण पुढच्या याच्यामध्ये पाहूयात. धन्यवाद.